नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण म्हणी घेणार आहोत. तर पहिले म्हण बघा, अंधारात केले पण उजेडात आले. कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तरी ती काही दिवसांनी उजेडात येतेच. पुढची म्हण, अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे. नाव मोठे लक्षण खोटे असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे म्हणजेच काय, नाव मोठे लक्षण खोटे. अंधारात केले पण उजेडात आले. पुढची म्हण बघूयात, अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था म्हणजेच काय, तर अशक्य कोटीतील गोष्ट. अति झाले अन आसू आले. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. म्हणजे काय, अति झाले अन आसू आले म्हणजेच एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था म्हणजेच अशक्य कोटीतील गोष्ट. पुढे पहा, अतिपरिचयात अवज्ञा. जास्त जवळीकता झाल्यास अपमान होऊ शकतो असा त्याचा अर्थ होतो. कशाचा? अतिपरिचयात अवज्ञा. पुढची म्हण, अति झाले गावचे अन पोट फुगले देवाचे म्हणजेच कृत्य एकाचे त्रास मात्र दुसऱ्याला. अति झाले गावचे आणि पोट फुगले देवाचे, कृत्य एकाचे त्रास मात्र दुसऱ्याला. आणि अगोदरची काय होती, अतिपरिचयात अवज्ञा, जास्त जवळीकता झाल्यास अपमान होऊ शकतो. पुढची म्हण, अन्नाचा येते वास कोरीचा घेते घास म्हणजेच अन्न न खाणे पण त्यात मन असणे. आपापाचा माल गपापा म्हणजेच लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते. अन्नाचा येते वास कोरीचा घेते घास आणि आपापाचा माल गपापा. ठीक आहे, लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते. Thank you.